आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येत्या 3 दिवसात ठरेल. 5 तारखेला नव्या मुख्यमंत्री पदाची शपथविधी होईल. त्या दिवशी उपमुख्यमंत्री आणि आणखी काही मंत्र्यांचा शपथविधी होईल. आझाद मैदानावर त्याची प्रचंड तयारी सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री कोण होणार हे जवळजवळ आता निश्चित झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यातच मुख्यमंत्री पदाची माळ पडणार हे आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. त्यामुळे आता उपमुख्यमंत्री कोण हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आता उत्सुकतेचा विषय झालेला आहे. एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं होतं, पण एकूणच भाजपनं याला नकार घंटा दाखवल्यामुळं उपमुख्यमंत्री व्हा असा प्रस्तावच एकनाथ शिंदे यांना दिलेला आहे. त्यामुळं आत्ताचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय करणार याची उत्सुकता वाढलेली आहे. कारण गेल्या 4-5 दिवसापासून ज्या पद्धतीनं हालचाली सुरू आहेत, त्यांचं दरेगावी जाणं, आजारी पडणं, तिथून काही पत्रकारांशी बोलणं, या सगळ्या पार्श्वभूमीवर ते कोणता तरी धाडसी निर्णय घेणार, मोठा निर्णय घेणार या संदर्भात आता विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे त्यांना मुख्यमंत्रीपद अथवा उपमुख्यमंत्रीपद आणि गृह खातं मिळालं नाही, मिळत नाही असं वाटलं तर बाहेरून पाठिंबा देण्याचा एक मार्ग त्यांनी स्वीकारल्याची चर्चा वेगावली आहे. म्हणजे गृह खातं जर मिळालं नाही तर सरकार तुमचं तुम्ही स्थापन करा, आमचा बाहेरून पाठिंबा आहे, असा एक प्रस्ताव दिल्याची चर्चा वेगावलेली आहे. पण एकनाथ शिंदे यांनी जरी हा धाडसी निर्णय, हा धाडसी प्रस्ताव दिला असला तरी त्यांच्यासोबत असलेले जे काय आमदार आहेत ते या निर्णयाला संमती देतील असं वाटत नाही, कारण प्रत्येकाला सत्ता हवी आहे. 2.5 वर्षे अनेकांना मंत्रिपद मिळालं नाही. 2.5 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आता मंत्री व्हायची वेळ आलेली आहे आणि आता जर बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय झाला तर आपल्याला मंत्रिपद मिळणार नाही असं वाटत असल्यामुळं या सर्वांनी बाहेरून पाठिंबा नको, आपण सत्तेत जाऊ आणि तुम्ही उपमुख्यमंत्रीपद घ्या असा आग्रह सुरू केलेला आहे.
मुळात गेले 4 दिवस काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोणालाही भेटायला तयार नाहीत, आजारी आहेत. अतिशय जवळच्या व्यक्तींनाही ते भेटत नसल्यामुळं अनेक आमदारच अस्वस्थ आहेत. ज्यांना मंत्री व्हायचं आहे ते आमदार अधिक अस्वस्थ आहेत, कारण वशिला लावायचं कुठं हेच त्यांना कळेना. कारण या शिवसेनेत जर मंत्री व्हायचं असेल तर त्याचे अंतिम निर्णय हे एकनाथ शिंदे हेच घेणार आहेत. त्यामुळं तेच एकनाथ शिंदे भेटत नसल्यामुळं मंत्री व्हायला इच्छुक असलेल्या अनेकांचे धाबे दणाणले आहेत. संपर्क साधता येत नसल्यामुळं फिल्डिंग लावता येईना, त्यामुळं इच्छुक असलेले आमदार सध्या वेटिंगवर आहेत आणि फिल्डिंगवर आहेत. दुसरीकडं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंत्री होण्यासाठी रिपोर्ट कार्ड मागितलेला आहे. म्हणजे रिपोर्ट कार्ड तपासूनच मंत्रिपदाची संधी मिळणार. ती फक्त हा रिपोर्ट कार्ड भाजपचा आहे का, तर निश्चित नाही. हा रिपोर्ट कार्ड राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षाकडनं त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळं ज्यांचा पक्षाला उपयोग होईल, उपयोग झाला आहे, जे वादग्रस्त नाहीत अशांनाच आता मंत्रिपद मिळण्याची चिन्ह आहेत. हे पद वाटत असताना काही धक्कादायक निर्णय सुद्धा निश्चितपणे होणार आहेत. अनेक वर्षे मंत्रिपद भोगलेल्यांना यावेळी आता थोडंसं लांब ठेवण्याची चिन्ह आहेत. तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. दुसरीकडे अजित पवार दिल्ली गाठलेला आहे. त्यांना पुन्हा अमित शहाना भेटायचं आहे, पण अमित शहा दिल्लीत नसल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही. अजित पवार एकटे जाऊन अमित शहाना का भेटतायत या संदर्भात ही आता प्रचंड उत्सुकता लागलेली आहे. कारण एक भेट तिघांची झालेली आहे. त्यानंतर परत आल्यानंतर एकनाथ शिंदे नाराज झाले, त्यांनी थेट गाव गाठलं. ते आता मुंबईत आले असले तरी आजारी असल्यामुळे कोणालाही भेटत नाहीत. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या 5 तारखेला मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी होईल. 2 उपमुख्यमंत्री असतील, काही मंत्री असतील. त्या 2 उपमुख्यमंत्र्यांमध्ये नेमकं कोण उपमुख्यमंत्री असतील या संदर्भात आता प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. बाहेरून पाठिंबा देण्याचा प्रस्ताव एकनाथ शिंदे यांनी दिला आहे, पण हा प्रस्ताव मान्य होईल असं वाटत नाही, कारण भाजप सुद्धा हा प्रस्ताव मान्य करेल असं वाटत नाही, कारण त्यांनाही एकनाथ शिंदे सोबत हवे आहेत. त्यांनी जर त्यांना एकनाथ शिंदेना सोडलं तर मेसेज वाईट जाईल की गरज सरो वैद्य मरो असा मेसेज जाईल. त्यामुळे भाजपला हे करायचं नाही, पण भाजपला आपलं खरं करायचं आहे. गृह खातं त्यांना द्यायचं नाही, मुख्यमंत्री आपलाच करायचा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अजित पवारांना काय मिळणार?
अजित पवारच उपमुख्यमंत्री होणार की अन्य कोणाच्या नावाचा विचार होणार? शिवसेनेत एकनाथ शिंदेच उपमुख्यमंत्री होणार की दादा भुसे किंवा अन्य कोणाच्या नावाचा विचार होणार? या सगळ्या पार्श्वभूमीवर येत्या 2 दिवसात प्रचंड हालचाली होतील. या हालचालीनंतरच 5 तारखेला संध्याकाळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे शपथ घेतील. पण आणखी 2 दिवस महाराष्ट्राच्या दृष्टीनं प्रचंड उत्सुकतेचे असतील. राजकीय उलथापालथ या 2 दिवसात होईल. त्या नेमक्या काय उलथापालथ होतील या संदर्भात आपल्याला जर माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.